नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झेंडेवाडी, इयत्ता चौथी आपल्यासमोर सादर करीत आहे लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला.
आज किती प्रसन्न वातावरण आहे. फुले व झाडे छानशी डुलत आहे. हे डोंगर हिरवेदाट आहे. कोण आहे रे तिकडं? अरे शेरू, तुझा असा का चेहरा पडला?
दररोज तीच कामं करायची, मला खूप कंटाळा आला.
मग गाणं म्हणत जा.
मला गाणं पण आवडत नाही.
मग बासुरी वाजवत जा.
मला संगीत पण आवडत नाही.
मग तुला आवडतं तरी काय?
मला आवडते मज्जा करायला. आता बघ मी कशी मज्जा करतो. लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला.
हा तर कुणाचा आवाज आहे? हा तर आपल्या शेरूचा आवाज. हा तर कुणाचा आवाज आहे? हा तर आपल्या शेरूचा आवाज आहे.
चला चला चला, आला आला रे आला.
बे बे.
कुठे रे लांडगा? आता कशी मज्जा केली. शेरू अशी कुठं मज्जा करतात. अरे शेरू, परत अशी तू सारखी सारखी थट्टा करत राहिलास तर एक दिवस खरंच लांडगा येईल आणि आज ते तुझे शेळ्या खाऊन टाकेल. चला रे.
असे काही दिवस जातात आणि शेरू पुन्हा एकदा तसंच करतो.
लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला. उर्र. उर्र. कुणाचा आवाज आहे? लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला.
हा तर कुणाचा आवाज आहे? हा तर
अरे त्या पोराला कशाला जायचे सारखं सारखं?
अरे, आपल्या आजची कामे सोडून त्या पोराकडे जायचं, तो नेहमी आपली फसवणूक करतो.
अरे खरंच लांडगा आला असेल तर चला चला चला. अरे शेरू, कुठे रे लांडगा? मज्जा केली. अरे शेरू, अशी कुठे थट्टा करतात का सारखी सारखी? खरं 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 लांडगा आला तर आम्ही तुझ्या मदतीला येणार सुद्धा नाही. चला.
असे काही दिवस जातात आणि खरं खरंच लांडगा येतो. आता बघा कशी शेरूची फजिती होती ते.
अरे चला, आपण काम करून खूप दमलो, चला जेवण घेऊ.
अरे लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला.
काय रे, काय रे, सारखं त्या पोराकडे जायचं?
लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला,
पोरगं आपल्याला फसवतो, सारखं त्याच्याकडे जायचं. आपली कामं सोडून हातची.
लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला,
अगं, अशी का करते? त्याला आईबाप नाही, कोणीच नाही. जर खरंच लांडगा आला असेल तर त्याच्या सर्व मेंढ्या खाऊन टाकेल.
लांडगा आला रे आला,
चला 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 चला. बघ शेरू, तू नेहमी आमची फसवणूक करत होता. एक दिवस खरंच लांडगा आला आणि तुझ्या मेंढ्या खाऊन टाकले का नाही?
धन्यवाद.
धन्यवाद.